घरगुती आयुष्यातील तणावाचा थेट परिणाम मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आरोग्यावर होतो. घरगुती आयुष्यातील तणाव हा केवळ मनापुरता मर्यादित राहत नाही, तर तो मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आरोग्यावर थेट परिणाम करतो. सततचे भांडण, गैरसमज, जबाबदाऱ्यांचे ओझे किंवा आर्थिक अस्थिरता यामुळे व्यक्तीमध्ये चिडचिड, नैराश्य आणि एकाकीपणा वाढतो. हा मानसिक तणाव शरीरावरही प्रभाव टाकतो. उदाहरणार्थ, झोपेचा अभाव, थकवा, उच्च रक्तदाब, अपचन यांसारखे त्रास सुरू होतात. तणावामुळे मेंदूतील कॉर्टिसॉल नावाचे हार्मोन वाढते, जे दीर्घकाळ राहिल्यास अनेक आजारांना आमंत्रण देऊ शकते. सामाजिक दृष्टिकोनातून पाहिल्यास तणावग्रस्त व्यक्ती हळूहळू नातेवाईकांपासून, मित्रांपासून दूर जाऊ लागते आणि संवाद कमी होतो. परिणामी तणावाचा हा दुष्चक्र अधिक तीव्र होतो. म्हणूनच घरगुती तणाव ओळखून त्यावर योग्य वेळी उपाय करणे आवश्यक आहे. संवाद, वेळेचे नियोजन, भावनिक समज आणि व्यावसायिक सल्ला यामुळे हे तणाव नियंत्रित करता येऊ शकतात. धन्यवाद.